मित्रांनो, माझे नाव पूनम आहे आणि माझे वय 27 वर्ष आहे. ही गोष्ट 6 महिन्याआधीची आहे. मी दिसायला खूपच सुंदर आणि गोरी होते. दिसायला सुंदर असल्यामुळे सगळ्या लोकांचे लक्ष माझ्याकडेच टिकून राहते. गल्लीतली पोरं माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण मी जास्त कोणाला भाव देत नव्हते. 1.5 वर्षाआधी मी नवऱ्याला तलाक दिला होता. अजूनपर्यंत आम्हाला मूलबाळ नव्हते, कारण लग्नानंतर माझं आणि माझ्या नवऱ्याचं कधीच एकमेकांसोबत पटले नाही. त्यामुळे मला नवऱ्याकडून ते सुख कधीच भेटले नाही. नवऱ्यापासून वेगळं झाल्यावर मला एकटीला राहण्याचे आणि खाण्याची काहीच प्रॉब्लेम झाला नाही, कारण मी तेवढं नोकरी करून कमवत होते. मी स्वतःचं वन रूम किचन असे एक घर घेऊन एकटी राहू लागले. एके दिवशी मला कॉलेजच्या माझ्या एका खास मैत्रिणीचा फोन आला. तिचे नाव सारिका होते. खूप दिवसातून तिचा फोन आल्यामुळे आमच्या दोघींच्या खूप गप्पा झाल्या. तिने मला सांगितलं की तिचं लग्न ठरले आहे. मी तिला लग्न ठरल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. ती मला म्हणाली, लग्नाच्या आधी 15 दिवस तुला माझ्याकडे यावं लागेल, कारण तिची आई ती लहान असतानाच देवाघरी गेली होती आणि ती आणि तिचे वडील असे ते दोघेच घरी राहत होते. त्यामुळे मी तिची खास मैत्रीण असल्यामुळे लग्नाच्या कामासाठी आणि खरेदीसाठी तिने मला 15 दिवस आधी लवकर बोलवले. मी ठीक आहे असं म्हणून तिच्या घरी जाण्याची तयारी करू लागले. तिचं लग्न 15 दिवसावर असताना मी माझं सामान पॅक केले आणि तिच्या घरी जाण्यास निघाले. जेव्हा मी बसस्टँडवर पोचले तेव्हा ती स्वतः मला घेऊन जाण्यासाठी आली. जेव्हा आम्ही दोघी तिच्या घरी पोचलो तेव्हा तिने सगळ्यांशी माझी ओळख करून दिली. तिने माझं सगळं सामान एका रूममध्ये ठेवले आणि ती मला म्हणाली, आजपासून ही तुझी रूम आहे, तू याच रूममध्ये तुझं सामान लावून घे, इथे तुला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. मी माझं सामान एका बाजूला ठेवले आणि बेडवर पडले. रात्रभर प्रवास करून थकल्यामुळे मला तिथेच झोप लागली. संध्याकाळी तयार होऊन मी जशी खाली गेले तेव्हा सारिकाने मला तिच्याजवळ बोलवले आणि मला तिच्या लग्नातले कपडे दाखवू लागले. तिच्यासमोरच सारिकाचे पप्पा बसले होते. तेव्हा मला माहीत नव्हतं की ते सारिकाचे पप्पा आहेत. ते दिसायला खूपच जवान आणि हँडसम वाटत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज होते. त्यांचे वय 42 ते 43 असेल, पण ते 34-35 वर्षाचे वाटत होते. ते मला काही विचित्रच नजरेने पाहत होते. मला त्यांच्या नजरेत काहीतरी गडबड वाटत होती. खूप वेळापर्यंत ते माझ्यासमोरच बसले होते. मी त्यांना इग्नोर करत होते, पण सारखी सारखी माझी नजर समोर त्यांच्याकडेच जात होती. थोड्याच वेळात आमच्या शाळेतले काही मित्रमैत्रिणी पण तिथे आले. आम्ही सगळ्यांनी मिळून खूप गप्पा मारल्या. सगळ्या मुली आपापल्या नवऱ्याचं कौतुक सांगत होते, पण मी तिथे गप्प बसले होते, कारण माझा नवरा चांगला नसल्यामुळे माझा तलाक झाला होता.
काही वेळानंतर सारिकाचे पप्पा तिथून निघून गेले. ते निघून गेल्यावर मी सारिकाला त्यांच्याबद्दल विचारले. तेव्हा तिने सांगितलं की ते माझे पप्पा आहेत आणि त्यांचं नाव राहुल आहे. त्यांचे पप्पा रेल्वे विभागात काम करत होते, पण ते सध्या रिटायर आहेत आणि त्यांना पेन्शन भेटत आहे. त्यामुळे ते आता छोटा मोठा बिझनेस करत आहेत. असं संध्याकाळ झाली. जेवण वगैरे झाल्यावर सगळे त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेले. मी माझ्या रूममध्ये निघून आले आणि पलंगावर झोपले. मला ती पूर्ण रात्र झोपच आली नाही, कारण मी फक्त राहुल अंकलबद्दलच विचार करत होते. मी सारिकाला फोन करून माझ्या रूममध्ये बोलवून घेतलं. आमच्या दोघींच्या गप्पा चालू असताना सारिकाचे पप्पा राहुलजी सारिकाला शोधत शोधत माझ्या रूममध्ये आले. त्यांना पाहून मला एकदम अस्वस्थ वाटले. थोडा वेळ ते पण आमच्यासोबत बसून गप्पा मारले. त्यांच्या उपस्थितीमुळे माझ्या मनात एक वेगळ्याच भावना येत होत्या, ज्या याआधी मी कधीच जाणवल्या नव्हत्या. ते खूपच शांत आणि विनम्रपणे आमच्यासोबत गप्पा मारत होते, पण माझ्या मनातला अस्वस्थपणा जास्तच वाढत होता. राहुलजींचे व्यक्तित्वात काय असं होतं की त्यांचे बोलणे माझ्या मनावर छाप ठेवत होते. थोड्या वेळानंतर राहुलजी आणि सारिका उठून त्यांच्या रूममध्ये निघून गेले. ते गेल्यानंतरही माझं मन अशांत होते. माझ्या मनात हे विचार येत होते की का त्यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या मनात अशा विचित्र भावना जाणवत होत्या. त्यांचा विचार करता करता मला झोपायला 3:30 वाजले. सकाळी सारिकाने मला उठवले आणि म्हणाली, नाश्ता तयार आहे, आवरून लवकर खाली ये. मी फ्रेश होऊन खाली गेले. राहुलजी पहिलाच तिथे आमची वाट पाहत बसले होते. त्यांनी मला पाहून हलकेसे स्मितहास्य केले. मी पण त्यांच्याकडे पाहून स्मितहास्य केले. त्यांच्यासोबत बसून मी नाश्ता करत होते, पण माझ्या मनात खूप सारे प्रश्न होते. नाश्ता झाल्यावर सारिकाने मला तिच्यासोबत बाजारात घेऊन गेली. बाजारात शॉपिंग करतानाही माझ्या मनात फक्त राहुलजींचाच विचार येत होता. माझं मन त्यांच्याकडेच ओढत होते. मला समजत नव्हते की हे बरोबर आहे की चुकीचे. संध्याकाळी जेव्हा आम्ही बाजार करून वापस आलो तेव्हा राहुलजी बाहेर गार्डनमध्ये खुर्चीवर बसून पेपर वाचत होते. सारिकाने मला त्यांच्याजवळ बसण्यास सांगितले आणि ती घरात निघून गेली. हे पहिल्यांदाच होते जेव्हा मी राहुलजींसोबत एकटेच बसले होते. राहुलजींनी मला माझ्या कामाबद्दल आणि माझ्या जीवनाबद्दल खूप काही विचारले. त्यांच्या बोलण्यावरून मला असं वाटत होतं की ते मला समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचं बोलणे मला खूपच प्रभावित करत होते. मी त्यांना माझ्या तलाक आणि माझ्या मागच्या अनुभवांबद्दल थोडं काही सांगितले. ते त्यांनी खूपच लक्षपूर्वक ऐकले. जेव्हा रात्री मी पलंगावर येऊन झोपले तेव्हा मी फक्त त्यांच्याबद्दलच विचार करत होते. माझ्या मनात त्यांच्याबद्दल एक वेगळ्याच भावना येत होत्या आणि भीती पण वाटत होती की हे बरोबर आहे का, की फक्त माझ्या एकटेपणाचा परिणाम आहे. 2 दिवस मी राहुलजीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होते, पण जेवढे मी त्यांच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होते त्यांच्या उपस्थितीमुळे मी त्यांच्याकडे जास्तच आकर्षित होत होते.
सारिकाने पण माझी मनस्थिती समजून घेतली होती, पण ती मला काहीच बोलली नाही. त्या रात्री सारिकाने एक छोटीशी पार्टी ठेवली होती. त्या पार्टीमध्ये सगळेजण आले होते. मी पण तयार होऊन पार्टीत गेले होते. तेव्हा मला जाणवले की राहुलजींची नजर माझ्यावरच आहे. त्यांच्या डोळ्यातून असे काय दिसून येत होते ज्यामुळे माझे मन खूपच थरथरत होते. जेव्हा सगळे बिझी झाले तेव्हा मी गार्डनमध्ये निघून आले. मला थोडंसं एकटीला राहायचं होतं, जेणेकरून मन शांत होईल. तेव्हाच अचानक राहुलजी पण तिथे आले. ते मला विचारले, तुला काही टेन्शन आहे का? जर कुठली गोष्ट असेल तर तू मला सांग. त्यांच्या आवाजात एक सुकून होता, आपलेपणा होता. पहिला तर मी गप्प राहिले, पण ते पुन्हा विचारल्यामुळे मी त्यांना माझ्या एकटेपणा आणि तलाकबद्दल सांगितले. राहुलजींनी माझं सगळं बोलणं ऐकून घेतले आणि मला म्हणाले, जीवनात काही नाते आपण तोडतो आणि काही नाते पुन्हा जोडू पण शकतो. आपल्याला फक्त योग्य माणसाची वाट पाहायला पाहिजे. त्यांचे हे शब्द माझ्या मनाला लागले. मला असे जाणवले की एक वेगळाच लगाव मला त्यांच्याकडे खेचत आहे. त्यांच्या शब्दात एक समंजसपणा होता जो माझ्या मनाला सुखावा देत होता. जेव्हा रात्री मी पलंगावर पडले तेव्हा मी फक्त त्यांचाच विचार करत होते. त्यांच्याकडे मी आकर्षित होत चालले होते. मी स्वतःच्या मनाला विचारले की हे फक्त आकर्षण आहे की दुसरं काही? हे पहिला माझ्या मनाला समजून घ्यायचे होते की नक्की माझ्या मनाला काय पाहिजे. आता राहुलजींबद्दल माझ्या मनातल्या भावना वाढत चालल्या होत्या. कधीकधी माझ्या मनात हे पण येत होते की ते माझ्या मैत्रिणीचे वडील आहेत, मग त्यांच्याबद्दल असा विचार करणे ठीक आहे का? दुसऱ्या दिवशी सारिकाला 2 दिवसांसाठी काही कामानिमित्ताने बाहेर जायचे होते. ती मला म्हणाली, तू इथेच राहा, माझे बाबा पण एकटेच आहेत, तुला पण थोडं चांगलं वाटेल. मी एकदम घाबरले, पण सारिका हसत म्हणाली, अरे टेन्शन घ्यायची काय गरज आहे, माझे बाबा खूपच चांगले आहेत, तुझी खूप काळजी घेतील. सारिका निघून गेल्यानंतर घरात फक्त मी आणि तिचे बाबा असे आम्ही दोघेच होतो. सुरुवातीला तर मी त्यांच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होते. संध्याकाळी पाऊस पडू लागला. मी बाल्कनीमध्ये बसून पावसाचा आनंद घेत होते. तेव्हाच राहुलजी पण तिथे आले आणि मला म्हणाले, तुझ्या चेहऱ्यावर नेहमीच टेन्शन आणि दुःख दिसते. कधीही तुझ्या चेहऱ्यावर मी आत्तापर्यंत हसू बघितले नाही. तुला काय वाटतं, आयुष्यातलं सगळं सुख संपले आहे? अरे आयुष्य अजून पुढे खूप मोठं आहे, जीवन जगण्याचा आनंद घे. त्यांच्या या बोलण्याने माझ्या मनातल्या लपलेल्या भावना बाहेर आल्या आणि मी त्यांना म्हणाले, कधीकधी मला असं वाटतं की माझ्या जीवनात फक्त एकटेपणा आहे. तेव्हा ते माझ्या गालावर हात ठेवून मला म्हणाले, जीवन खूप मोठे आहे, स्वतःला एकटी समजू नकोस. तुझ्या जीवनात पुढे काहीतरी चांगलं होणार आहे. स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न कर.
त्यांचे हे शब्द माझ्या मनाला लागले. तेव्हाच मी त्यांच्या हाताला पकडून म्हणाले, जर एखादा माणूस आपल्याला आवडला पण जर परिस्थिती कठीण झाली तर तुम्ही काय कराल? तेव्हा ते स्मितहास्य करत मला म्हणाले, प्रत्येक नात्याची सुरुवात ही परिस्थितीवरून नाही तर मनातून होत असते आणि जर ते नातं खरं असेल तर परिस्थिती स्वतः त्या नात्याला वाट दाखवते. त्यांच्या या बोलण्याने मला समजलं की मला त्यांच्याबद्दल जे वाटतं ते त्यांनाही माझ्याबद्दल वाटते. तेव्हा माझ्या मनाला जाणवले की हे फक्त आकर्षण नाही तर माझ्या जीवनातला एकटेपणा भरणारा तो व्यक्ती आहे. त्यावेळेस मला पहिल्यांदा असं वाटलं की माझ्या जीवनात आनंद पुन्हा वापस येणार आहे. मी विचार केला की माझ्या मनातलं त्यांना सगळं सांगून टाकावं, पण माझी हिंमतच होत नव्हती. बोलता बोलता माझे होठ आपोआपच त्यांच्या ओठांजवळ गेले आणि त्यांच्या ओठांचे चुंबन घेऊ लागले. तेही माझ्यामध्ये सामावून गेले. त्यांनी मला उचलून बेडरूममध्ये घेऊन गेले आणि ते सुख दिले जे मला याआधी माझ्या नवऱ्याकडून कधीही मिळाले नव्हते. तेव्हा मला पहिल्यांदा असं जाणवले की हे सुख काय आहे. आता मला असं वाटत होतं की माझा एकटेपणा कायमचा निघून गेला. आम्ही दोघं एकमेकांमध्ये सामावून गेलो. पूर्ण रात्र आम्ही दोघं एकमेकांना खुश करत होतो. सकाळ झाली आणि मला जाग आली. स्वतःला त्यांच्या मिठीमध्ये असलेलं मला जाणून आले. ते माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होते. त्यांच्या या प्रेमाने फिरवलेल्या हाताच्या स्पर्शाने मला खूप सुखावा मिळत होता. त्यांनी माझ्या कपाळाला किस केले आणि मला म्हणाले, मी तुला इथून पुढे कधीच एकटीला सोडणार नाही. मी तुझ्या जीवनातला एकटेपणा भरून काढेन. मी तुला खूप सुखात ठेवेन. तेव्हाच मला सारिकाचा विचार आला आणि मी त्यांना म्हणाले, पण सारिकाचं काय? तिला आपल्या दोघांच्या नात्याबद्दल काय वाटेल? तेव्हा ते म्हणाले, तू त्याची काही काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तो पूर्ण दिवस आमच्या दोघांचा खूप चांगला गेला. संध्याकाळी सारिका आली. 2 दिवस असेच गेले. मी आणि राहुलजी खूप गप्पा मारत होतो. माझ्या चेहऱ्यावर तो आनंद दिसून येत होता जे याआधी सारिकाने कधीच पाहिले नव्हते. आमच्या दोघांना असं बोलत असलेलं आणि आम्ही दोघं असे जवळ येत असलेलं पाहून सारिका एक दिवस मला म्हणाली, माझे बाबा तुझी खूप तारीफ करतात की तू खूप समजूतदार, मनमिळाऊ, मेहनती आहेस. तिच्या तोंडातून हे शब्द ऐकून मी एकदम घाबरले. तेव्हा तिने माझा हात तिच्या हातात घेऊन मला विचारले, तुला माझे बाबा आवडतात का? तिचं हे बोलणं ऐकून माझ्या काळजात ठस्स झाले. मला समजत नव्हते की आता काय करू. माझ्या चेहऱ्यावर घाम येऊ लागला, हात थरथरू लागले. तेव्हा तिने माझ्या डोक्यावरून आणि गालावरून हात फिरवत म्हणाली, हे बघ, मी तुमच्या दोघांनाही समजू शकते, तसेच तुमच्या दोघांच्या प्रेमालाही मी समजून घेऊ शकते. 4 दिवस मी तुमच्या दोघांमधलं बोलणं वागणं बघत आहे. मला असं वाटत आहे की तुमच्या दोघांमध्ये जवळीकता निर्माण झाली आहे.
तुझ्या आणि माझ्या बाबांच्या आयुष्यात पुन्हा आनंद येत असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही दोघं लग्न करू शकता. तुमच्या दोघांनाही पुन्हा जीवनातला आनंद घ्यायचा हक्क आहे. अगं, प्रत्येक माणसाला आयुष्यात जोडीदाराची गरज असते. जर माझ्यामुळे तुमच्या जीवनातला आनंद निघून जात असेल तर हे मला आवडणार नाही. माझी इच्छा आहे की माझं लग्न होण्याआधी तुमच्या दोघांचं लग्न व्हावे, जेणेकरून मला माझ्या आईचेही प्रेम भेटेल. तिचं हे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि मी तिला घट्ट मिठी मारली. पाठीमागे बघते तर राहुलजी तिथे उभे होते. सारिका त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाले, बाबा, आई गेल्यावर तुम्ही माझ्यासाठी दुसरे लग्न केले नाही. माझी इच्छा आहे की तुम्ही दोघांनी लग्न करावं. तिचं हे बोलणं ऐकून आम्ही दोघेही खूप खुश झालो. 2 दिवसांनी आमच्या लग्नाचा मुहूर्त काढला आणि सारिकाने आमच्या दोघांचं लग्न करून दिले. थोड्या दिवसांनी सारिकाचेही लग्न झालं. त्यानंतर मी आणि राहुलजी आम्ही दोघे खुशी खुशी राहू लागलो. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.